नमस्कार मित्रांनो, मी Maharashtra चा chotapudhari Ghanshyam Darode तुमचं सर्वांचं chotapudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पटलं तर शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. मित्रांनो, कसं आहे ना, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, समाजासाठी कायम आवाज उठवला पाहिजे, भले त्या गोष्टीमुळे आपल्याला त्रास झाला तरी चालेल. पण बघितलंच असेल बीडमधली घटना आहे. आता काही बानगोळ मला परत शिव्या घालणार, मला परत मारण्याची धमक्या देणार, तुला उभा कापू, आडवा कापू, तिडवा कापू. ठीक आहे, तुम्हाला कापायचंय कापा, मी मारण्याला भेट नाही, पण सर्वसामान्यांचा आवाज उठवणं हे माझं काम आहे, मी ते सातत्याने करत राहणार. आता मुद्दा करूया, त्या बानगोळांकडे विषय सोडून देऊया, पुढे जाऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्वर्गीय santoshdeshmukh साहेब यांची हत्या. मित्रांनो, एवढी निर्घृणपणे त्यांची हत्या झाली की त्यांची हत्या पाहिल्याच्या नंतर प्रत्येकाला वाटत होते आपल्या शत्रूची सुद्धा कशी हत्या होऊ नये, इतकी निर्घृणपणे हत्या झाली. आणि त्याचेच मुख्य आरोपी म्हणजे कोर्टाने आताही पुरावे सादर केलेले आहेत सर्व मीडियासमोर, लोकांसमोर. ते आरोपी म्हणजे walmikkarad यांचा पहिला बीडमधून अर्ज दोषमुक्तीचा कोर्टाने घेतला होता, परत तो फेटाळला आणि फेटाळल्याच्या नंतर मोक्या कायद्याच्या अंतर्गत अनेक विषय बाहेर आले. कोर्टाने बी ठोस 10 कारणं दिल्यात डिजिटल पुराव्यानुसार. तर काही ठराविक ठराविक कारणे आहेत, म्हणजे हे पहा, walmikkarad एक संघटित गुन्हेगारांचे मुख्य गुन्हेगार आहेत, म्हणजे आरोपींचे डायरेक्ट मोर्चा म्हणलं तरी चालेल. दुसरी गोष्ट म्हणजे अण्णांवरती टोटल 20 गुन्हे दाखल आहेत. तिसरं म्हणजे हे मी नाही सांगत, हे मी माझ्या मनचंही नाही सांगत, कोर्टाने जे निर्देश दिलेले आहेत ते सांगत आहे. अण्णांनी तिसरं म्हणजे आवादा कंपनीकडून जी मागणी केली होती त्या मागणीनुसार तिथल्या कर्मचाऱ्यांवरती सुद्धा मारहाण झालेली आहे आणि कर्मचाऱ्यांनी सुद्धा तिथं जबाब दिलेला आहे. काही अण्णांच्याच सूत्रधारांनी डिजिटल जबाब दिलेला आहे. चौथी गोष्ट म्हणजे santoshdeshmukh साहेबांची हत्या झाली किंवा ती करण्यात आली अख्ख्या Maharashtra ला माहिती आहे, पण हा खरा सूत्रधार कसा कट रचला गेला कसं नाही हे सगळं या डिजिटलनुसार आणि कोर्टाने पुरावे दिलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की अण्णांची प्रॉपर्टी म्हणजे वाल्मिक अण्णांची प्रॉपर्टी जमा होणार का नाही, जप्त करायची का नाही. दुसरे महत्त्व, अण्णांना पाठिंबा देतंय कोण? 20 गुन्हे दाखल असताना 10 वर्षापूर्वी सरकार होतं कुठे? आता कशा अण्णांचे गुन्हे बाहेर येत आहेत? 20 गुन्हे एकदाच होऊ शकत नाही. हे अनेक प्रश्न आहेत, प्रश्नांना वाचाही फुटायला लागलेली आहेत. पण खरं तर आणि santoshdeshmukh साहेबांना न्याय कधी मिळणार? खऱ्या अर्थाने बरेच जण असे प्रश्न आहेत. त्यात कृष्णा आंधळेसारखा अजून बी फरार आहे, तो सापडत नाहीये. म्हणजे एकंदरीत चाललंय काय? या केस किती क्रिटिकल होत चाललेली आहे याचाही अंदाज आपल्याला येतोय. अण्णांच्या अडचणीत तर वाढ होत आहेतच, पण वाढ होत असताना कुठेतरी असं वाटतंय का की santoshdeshmukh साहेबांना न्याय मिळतोय का नाही? किती वर्ष वाट पाहायची न्याय मिळायची? मित्रांनो, मला एक तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मला कुणाला काही बोलायचं नाही, मला फक्त सर्वसामान्यांचा आवाज लोकांपर्यंत पोहोचायचा आहे, त्यामुळे ह्या गोष्टी मी सांगत असतोय. दुसरी गोष्ट, माझा ह्याच्यात काही फायदा नाही, हेतू नाही आहे. जे मला धमक्या देत आहेत त्यांनाही सांगतोय मी खास. पण मला एक खरंच वाटतं, आपण सगळ्यांनी एक भावना ठेवली पाहिजे, आपली जात म्हणजे आपली माणूस आहे आणि माणूस म्हणून जगलं पाहिजे. त्या कुटुंबाला न्याय देणं गरजेचं आहे, कायद्याने कायद्याचा धाक बसणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही सुद्धा नक्की सांगा. आणि त्या देशमुख कुटुंबाच्या मागं आपण उभा राहिलं पाहिजे. हे अण्णांचे आज आणखीन आरोप सिद्ध होत आहेत. प्रॉपर्टी जमा होणार का नाही हे सुद्धा महत्त्वाचे आहे. अण्णांवरती अजून काय काय आरोप होत आहेत, ते किती खरे होत आहेत हे सुद्धा महत्त्वाचे आहे. बाकीचे सूत्रधार सुद्धा सापडणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्याचा आकाचा आकाव कोण आहे हे सुद्धा बघणं लय महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी सतर्क राहिलं पाहिजे. आपण देशमुख कुटुंबाच्या मागं खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे, कारण सोशल मीडियाच्या ताकदीमुळं आज काही होऊ शकते. त्यामुळं ध्यानात ठेवा, आपण जोपर्यंत देशमुख कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण एक साथ लढत राहायचंय. आणि आज हे कोर्टाने निदर्श आलेले आहेत, हे एवढे आरोप झालेले आहेत हे आपण बघितलेच आहात. तर ह्याच्यानुसार आणखीन काय काय आरोप होत आहेत, काय काय नाही ते पाहणार आहोत. आजच्या पुरतं एवढंच ठीक आहे. चला, काही वाटलं कमेंटमध्ये सांगा. आणि आणखीन एक गोष्ट, तुम्हाला जर वाटत असेल ह्यावरती व्हिडिओ यायला पाहिजे, त्यावरती यायला पाहिजे, तर नक्की मला कमेंटमध्ये सांगत जा. आपण त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ करत जाऊ, कारण बोलणं आपला हक्क आहे. जनतेपर्यंत प्रश्न जनतेपर्यंत जाणं गरजेचं आहे, हेच तुम्हाला सांगतोय. जय हिंद, जय Maharashtra.